नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वळसंगमध्ये विकास कामांचा धडाका, पाच वर्षात गावाचा कायापालट. दहा ते बारा वर्ष मोडकळीस पडलेल्या इमारतीच्या जागी नवीन ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत, ग्रामस्थांच्या सोयीसाठी गावात आठवडी बाजार, कचरा उठावसाठी घंटागाडी, नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये म्हणून गावात पाच ठिकाणी कूपनलिकांची सुविधा, विविध भागात वॉटर एटीएमची उपलब्धता हे चित्र आहे. जत तालुक्यातील वळसंग गावचे गेल्या पाच वर्षात विकास कामांचा धडाका पाहावयास मिळत आहे. आमदार निधी, जिल्हा परिषदेची व ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून लाखो रुपयांचा निधी मंजूर करून गावचा कायापालट सुरू आहे. सरपंच पूजा रमेश माळी यांनी नियोजनबद्धरित्या गावकऱ्यांसाठी विविध सुविधा निर्माण केल्या. लोकोपयोगी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर दिला आहे. वळसंग हे जत शहरालगतचे गाव. साधारणपणे पाच वर्षापूर्वी सरपंच पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर नियोजनबद्ध गावचा विकास करायचा असा संकल्प पूजा रमेश माळी यांनी केला. साऱ्यांना विश्वासात घेत कामकाजाला सुरुवात केली. गावात ग्रामपंचायतीची जुनी इमारत खराब झालेली. इमारती अभावी दहा वर्षाहून अधिक काळ ग्रामपंचायतीचा कारभार ठिकठिकाणांहून चालायचा. गावात सुसज्ज अशी ग्रामपंचायत इमारत उभारण्याचं ठरवले. आमदारांच्याकडून निधी उपलब्ध करून घेतला. ग्रामपंचायतीकडील स्वनिधीचा वापर केला. जवळपास अठ्ठावीस लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतीची इमारत साकारली. गावची लोकसंख्या पाच हजाराच्या घरात. बाजारासाठी नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी गाठावं लागायचं. नागरिकांची गरज ओळखून गावात आठवडी बाजार सुरू केला. या आठवडी बाजारामुळे ग्रामस्थांची सोय झाली. सगळ्या आवश्यक वस्तू आठवडी बाजारात मिळू लागल्या. भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना बाजारपेठ मिळाली. शेतमाल थेट ग्राहकांच्या हाती मिळू लागला. या आठवडी बाजाराचा लाभ आता वळसंगसह आसपासच्या गावांना होऊ लागला. गावच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले, रस्ते दर्जेदार केले. गावातील नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा म्हणून नव्यानं तीन वॉटर एटीएम सुरू केले. पाण्यासाठी भटकंती करायला लागू नये यासाठी विविध भागात पाच कूपनलिका खोदल्या. नागरिकांच्या गरजा ओळखून गावच्या विकासासाठी काम सुरू आहे. कोरोना कालावधीत नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप केले. कमी खर्चात वैद्यकीय उपचाराची सुविधा केली. संत रोहिदास नगर इथं समाज भवन कामाचं भूमिपूजन केलंय. साठेनगरमध्ये बोर मारून पाईपलाईनचे काम सुरू केलंय. दिलासा फाउंडेशन व वळसंग ग्रामपंचायत मार्फत विविध विकास कामं केली. नागरिकांना मुबलक व शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना राबवण्यात येणार आहे. सनमडी घोलेश्वर तलावातून पाईपलाईनद्वारे वळसंगला पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे. ही योजना पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे, असं सरपंच पूजा माळी यांनी सांगितलंय.